तीन वाजता चार वाजता समारोप त्याचा.
साने गुरुजी कथामालेचे सत्तावन्नावे राज्य अधिवेशन कोल्हापुरात, विचारवंतांची मांदियाळी.
तर असा तो रविवारचा विषय तो कार्यक्रम त्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये संघ आपल्याशी बोलतो आणि त्या दृष्टीनं जे जे आपल्याला नियोजन करावं लागेल ते नियोजन आपल्याला त्या दृष्टीनं करण्याची गरज आहे.
अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मुंबई संचलित आणि साने गुरुजी कथामाला कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सत्तावन्नावे राज्य अधिवेशन कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक येथील मुस्लिम बोर्डिंग हॉलमध्ये शनिवार दिनांक बावीस मार्च आणि रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी संपन्न होत आहे.
तर ते शांतपणे आपण ऐकून घ्यावं. बोला सर. मी उभं राहून बोलतो. हां सर.
या राज्य अधिवेशनासाठी राज्यभरातून पन्नासहून अधिक विचारवंत आणि सातशेहून अधिक साने गुरुजी प्रेमी विचारांचे धारकरी उपस्थित राहणार असल्याची माहिती आंतरभारती शिक्षण मंडळाचे सचिव एम एस पाटोळे आणि साने गुरुजी कथामाला मुंबईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष हसन देसाई यांनी दिली.
माननीय पाटोळे सर उपस्थित सर्व शाळेचे मुख्याध्यापक, तीन वाजता चार वाजता समारोप त्याचा. तर असा तो रविवारचा विषय तो कार्यक्रम त्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये संघ आपल्याशी बोलतो आणि त्या दृष्टीनं जे जे आपल्याला नियोजन करावं लागेल ते नियोजन आपल्याला त्या दृष्टीनं करण्याची गरज आहे.
वि स खांडेकर प्रशाला येथे आयोजित नियोजन बैठकीत ते बोलत होते. साने गुरुजी यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षात सत्तावन्नावे राज्य अधिवेशन कोल्हापुरात होत असून अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचे राष्ट्रीय अध्यक्ष शामराव कराळे यांच्या अध्यक्षतेखाली होत असलेल्या समारंभाचे उद्घाटन कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते होणार आहे.
तर ते शांतपणे आपण ऐकून घ्यावं. बोला सर. मी उभं राहून बोलतो. हां सर. माननीय पाटोळे सर उपस्थित सर्व शाळेचे मुख्याध्यापक,
या अधिवेशनास शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर आणि माणिकराव साळुंके, दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ बेळगावच्या अध्यक्षा सरोज पाटील, अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचे विश्वस्त मोहनराव मोहाडीकर, आमदार अरुण लाड, प्राध्यापिका कमलाताई परुळेकर, रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागाचे अध्यक्ष एम बी शेख, आंतरभारतीय शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षा आणि साने गुरुजी कथामालेच्या उपाध्यक्षा पल्लवीताई कोरगावकर, अध्यक्षा सुचेताताई कोरगावकर, उपाध्यक्ष जीनरत्न रोटे, संजीवभाई परीख, रवी मुळीक आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
तीन वाजता चार वाजता समारोप त्याचा. तर असा तो रविवारचा विषय तो कार्यक्रम त्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये संघ आपल्याशी बोलतो आणि त्या दृष्टीनं जे जे आपल्याला नियोजन करावं लागेल ते नियोजन आपल्याला त्या दृष्टीनं करण्याची गरज आहे. तर ते शांतपणे आपण ऐकून घ्यावं. बोला सर. मी उभं राहून बोलतो. हां सर. माननीय पाटोळे सर उपस्थित सर्व शाळेचे मुख्याध्यापक,
आतापर्यंत महाराष्ट्रात एक्कावन्न व महाराष्ट्राबाहेर पाच अशी एकूण छप्पन्न अधिवेशन आतापर्यंत संपन्न झालेले आहेत.
तीन वाजता चार वाजता समारोप त्याचा. तर असा तो रविवारचा विषय तो कार्यक्रम त्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये संघ आपल्याशी बोलतो आणि त्या दृष्टीनं जे जे आपल्याला नियोजन करावं लागेल ते नियोजन आपल्याला त्या दृष्टीनं करण्याची गरज आहे.
अधिवेशनास येणाऱ्या प्रतिनिधींची निवास व भोजनाची सशुल्क व्यवस्था संयोजन समितीमार्फत केल्याची माहितीही हसन देसाई यांनी दिली. या बैठकीस संचालिका नेहा कानकेकर, भरत अलगोटकर अल भरत अलगोडर, मुख्याध्यापक संजय सौंदलगे, रंगराव कांदळकर, वृषाली कुलकर्णी, राजाराम संगपाळ, मारुती शिनगारे आदी मान्यवर उपस्थित होते.
तर ते शांतपणे आपण ऐकून घ्यावं. बोला सर. मी उभं राहून बोलतो. हां सर. माननीय पाटोळे सर उपस्थित सर्व शाळेचे मुख्य.